तुमची कुठलीही अपेक्षा घेऊन तुम्ही भगवान सोमेश्वराला शरण जा, माझे भगवान सोमेश्वर ही तुमची झोली रिकामी ठेवणार नाही. पण भगवान शंकर एखाद्या वेळेला तुमची परीक्षा सुद्धा घेऊ शकतात, हे सुद्धा तुम्ही विसरू नका. तुम्हाला असं वाटत असेल, रोज मी भगवान शंकराच्या शिवालयामध्ये जाते, रोज मी तर भगवान शंकराला पाणी समर्पित करते, रोज मी बेलपत्र त्या ठिकाणी समर्पित करते, रोज मी शमीपत्र समर्पित करते, मग मला आवश्यक ते जे पाहिजे ते यश मला का भेटत नाही? समजून चला, आपली शिवभक्ती बंद करण्याचा तो काळ नाही, तर आणखी आपली शिवभक्ती दृढ करण्याचा तो काळ आहे. अरे भगवान शंकर तुमची आणि माझी परीक्षा घेतील यामध्ये नवल नाही. भगवान शंकराने एका प्रसंगी भगवान विष्णूची सुद्धा परीक्षा घेतल्याचा इतिहास आपल्याला शिवमहापुराण कथेत ऐकण्याकरता भेटतोय. भगवान विष्णू हे भगवान शंकराचे भक्त होते. भगवान विष्णू रोज त्या ठिकाणी अर्थातच कैलासावरती जाऊन भगवान शंकराची पूजा ते करत होते. पण एक दिवशी भगवान विष्णूने काय केलंय, आपल्या विष्णू लोकामध्ये त्यांनी एक पार्थिव शिवलिंग तयार केले आणि पार्थिव शिवलिंग तयार केल्याच्या नंतर रोज त्या पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्याचं काम भगवान विष्णू करत होते. पण भगवान विष्णू ज्या वेळेला करत होते ना, त्यावेळेला त्यांनी एक दिवसाचा असा प्रसंग आहे की भगवान विष्णू पार्थिव शिवलिंग पूजा करण्याकरता त्यांनी मातीचं शिवलिंग त्या ठिकाणी तयार केलंय आणि मातीचं शिवलिंग तयार करून 1000 कमळाची फुलं त्यांनी अर्थात उपलब्ध करून ते त्या ठिकाणी वाहण्याकरता पूजा करण्याकरता ज्या वेळेला बसले, भगवान शंकराला एक एक कमळाचं फूल ते समर्पित करत होते. पण 1000 फुलाचा त्यांचा संकल्प होता, पण 1000 फुलामध्ये एक फूल त्या ठिकाणी कमी पडलं. त्यावेळेला भगवान विष्णूला काही कळायला मार्ग नाही. मी तर बरोबर 1000 कमळ भगवान शंकराला समर्पित करण्याकरता आणले होते, मग नेमकं एक कमळ या ठिकाणी कमी का पडले? त्याचा विचार करत असताना त्यांच्या लक्षात आले की भगवान शंकराने प्रत्यक्षात आपली परीक्षा घेतलेली आहे, मग आपण आपली पूजा बंद करणं हे काही उचित नाही. भगवान विष्णूने त्याही अवस्थेमध्ये आपला परिचय भगवान शंकराला दाखवून दिला. मग हात जोडून तुम्हाला ही विनंती मला करायची आहे, एखाद्या वेळेला आपलं जीवन कष्टामध्ये जात असेल, एखाद्या वेळेला आपलं जीवन कष्टामध्ये जात आहे, पण आपण भगवान शंकराची आराधना करत असू, अरे तुम्हाला आज त्याचं फल भेटणार नाही, तुम्हाला उद्या त्याचं फल भेटणार नाही, तुम्हाला परवा त्याचं फल भेटणार नाही, पण एक दिवशी का होईना मला असं वाटतंय भगवान शंकर तुम्ही ज्या अपेक्षाने भगवान शंकराची पूजा करताय ते माझे भगवान शंकर तुमची अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
पूजा बंद करायची नाही. सज्जनांनो, भगवान विष्णू, भगवान ब्रह्मदेव हे सगळे देव लोक भगवान शंकराची पूजा करतायत. अरे सगळ्या देवतेच्या बद्दल जर तुम्ही विचार केला तर सगळ्या देवाचं वास्तव्य हे कुणी स्वर्गामध्ये वास्तव्य करतंय तर कुणी कुठे वास्तव्य करतंय, पण मृत्यू लोकामध्ये प्रत्यक्षात ज्यांचं वास्तव्य आहे त्या देवाचं नाव जर काय असेल तर त्या देवाचं नाव आहे देवाधिदेव महादेव. ते मृत्यू लोकामध्ये वास्तव्य करताय, म्हणून आराधना केली पाहिजे. शिव आराधना ही आपल्या जीवनाला प्रसन्न बनवणारी आणि सुखी बनवणारी आराधना आहे. आराधनामध्ये खंड पडू देऊ नका. रोज भगवान शंकराला, अर्थात पाणी ही किती काय आपल्याकडे काय आहे भगवान शंकराला देण्याकरता? आपल्याकडे काही नाही आणि भगवान शंकराला तुमचं काही लागतही नाही. तुम्ही भगवान शंकराची चार गोष्टींनी पूजा अवश्य करावी अशी माझी एक नम्र प्रार्थना तुम्हाला आहे. पहिली गोष्ट, भगवान शंकराची पूजा करण्याकरता ज्या वेळेला तुम्ही सोमेश्वर मंदिरामध्ये जाल त्यावेळेला एक तांब्या पाणी घेऊन जा, पण जात असताना ते गंगाजल जर असेल तर आणखी तुम्हाला त्या पूजेचं फल तुमच्या पदरामध्ये पडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तर असं म्हणत असाल, महाराज आम्हाला तर गंगा फार दूर आहे, मग गंगाजल आणण्याकरता आम्ही कधी जावं, गंगाजल घेऊन आम्ही या ठिकाणी कधी यावं, भगवान सोमेश्वराला आम्ही गंगाजल कधी समर्पित करावं. एक वाक्य शिवमहापुराण कथेतलं सांगतो, जाता जाता घेऊन जा. एखाद्या वेळेला तुमच्याकडे गंगाजल जरी नसेल ना तरी सज्जनांनो एक काम करा, तुमच्या हातामध्ये जो पाण्याचा तांब्या घेऊन तुम्ही भगवान शंकराच्या मंदिरामध्ये गेलात ना, ते गंगाजल नसू द्या, फक्त भगवान शंकराच्या पिंडीला त्या आपल्या हातातल्या तांब्याचा स्पर्श करा. त्याच तांब्यामध्ये असणारं जे जल आहे ना ते गंगा जल झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. अरे ज्यांच्या माथ्यामधनच गंगेचा प्रवेश अर्थात उगम आहे त्यांना गंगा जलाची आवश्यकता आहे. त्यांच्याकडे एवढी मोठी गंगेचा उगम करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. सज्जनांनो, आज गंगा माता इतकी स्वच्छ आणि प्रवाहित आहे, पण गंगा माता प्रवाहित असताना आज आपल्याच हिंदू लोकांनी त्या गंगा जलाला किंवा त्या गंगा मातेला अपवित्र करण्याचं काम केलंय. हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय, गंगा जल तुम्हाला एखाद्या वेळेला गंगा मातेला स्वच्छ ठेवता येत असेल तर अवश्य ठेवा, पण मला असं म्हणायचंय त्या गंगा मातेला अपवित्र करण्याचा किंवा अपवित्र त्या गंगा मातेच्या जलामध्ये टाकण्याचा अधिकार तुम्हाला दिलाय कुणी? काही माणसं काय करतात, एखादा माणूस मेला की त्याची राख आपल्या गोंट्यामध्ये भरतायत, नीराबाईमध्ये जातायत, गंगा मातेमध्ये जातायत किंवा नर्मदा मातेमध्ये जातायत, ती गोंट्या त्या ठिकाणी सोडतायत आणि त्या गोंट्यातली राख त्या ठिकाणी गंगामाईमध्ये तुम्ही टाकून देतायत. अरे ज्या माणसाने कधी भगवान शंकराची आराधना केली नाही, ज्या माणसाने कधी दान धर्म केला नाही, ज्या माणसाने कधी पुण्य केलं नाही, त्याची राख तुम्ही गंगा मातेमध्ये टाकली काय आणि आणखी तुम्ही कुठे नेऊन टाकली काय, त्याचा उपयोग काय?
म्हणून तुम्हाला एक वाक्य सांगतो मी, एखादा माणूस जर मेला तर त्या माणसाची राख ही गंगा मातेमध्ये टाकून गंगा मातेला अपवित्र करू नका. तर या शिवकथेचा संदेश घेऊन जा सज्जनांनो, ती जी राख आहे ना, ती राख मेलेल्या माणसाची राख एका गुंट्यामध्ये भरा, आपल्या शेतामध्ये जा. शेतामध्ये गेल्याच्या नंतर ती राख जी आहे त्याला एक सुंदर प्रकारे खड्डा घ्या, त्या खड्ड्यामध्ये ती राख तुम्ही टाका आणि त्या खड्ड्यामध्ये राख टाकल्याच्या नंतर त्याच ठिकाणी आपल्या वडिलाची असेल किंवा आपल्या कोण्या पाहुण्या रावळ्याची असेल ती आठवण आपल्या जीवनामध्ये कायम तेवत राहावी याच्याकरता जो खड्डा घेऊन तुम्ही ज्या ठिकाणी ती राख टाकली त्याच राखेवरती किंवा त्या खड्ड्यावरती, खड्ड्यामध्ये सज्जनांनो आपल्या पूर्वजाची आठवण राहावी याच्याकरता एक बेल वृक्षाचं आरोपण करा. पण गंगा मातेमध्ये टाकून माझ्या गंगा माईला अपवित्र अर्थात त्या जलाला अपवित्र करण्याचं काम करू नका. ज्या लोकांनी गंगा माता अपवित्र केली त्या लोकांना मला पुन्हा पुन्हा सांगायचे, गंगा माता ही हिंदू धर्माची रक्तवाहिनी आहे आणि त्या रक्तवाहिनीला शुद्ध ठेवण्याची जबाबदारी माझ्या समोर बसलेल्या तमाम हिंदूवासियांची आहे.
सुनो तो
म्हणून मी सांगितलं तुम्हाला काल परवा, शिवमहापुराण कथा हा सोन्याचा दगड आहे, पण सोन्याचे छोटे छोटे सुंदर अलंकार बनवणारे जर कोण असतील तर आमची ही स्टेजवरती बसलेली मंडळी. कथाकार कथा बोलू शकतो, कथा गायन करू शकतो, पण त्याला संगीताची सुंदर आणि सुरेल साथ जर असेल तर त्याच्यात आणखी गोडवा निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. तो गोडवा निर्माण करण्याचं काम जर कोण करत असेल तर आमचे विवेक दादा, आमचे सचिन दादा, आमचे कंठाळे काका आणि आमचा योगेश दादा करतोय. म्हणून त्यांना माझ्या व्यासपीठावरून एकदा नमस्कार, एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. कधीतरी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जा, नसू द्या ना गंगाजल आहे ते जल तुम्ही घेऊन जा. तुमच्याकडे घरचं जल नसेल तर आहे त्या मंदिरातल्या बाहेरच्या एखाद्या नळाचं लावा, आपला तांब्या घ्या, कधीतरी शिवालयामध्ये जा. महिला मंडळ तुम्हाला सांगतो, एक महत्वाचा नियम मला तुम्हाला सांगायचा आहे. तुमची गरिबी असेल, येते ना प्रारब्ध वशामध्ये गरीब असू शकतो आपण. एखाद्या वेळेला ती प्रारब्ध वशातली गरिबी जर संपत नसेल, प्रारब्ध वशामधलं ते दारिद्र्य जर संपत नसेल, तुमचा व्यवसाय एखाद्या वेळेला तुम्ही उभा केला असेल, कदाचित तुमचा व्यवसाय तो जर चालत नसेल, कितीही प्रयत्न केला तरी त्या व्यवसायामध्ये जर तुम्हाला अपयश येत असेल, तुम्हाला एखाद्या वेळेला नोकरी करता तुम्ही सातत्याने प्रयत्न करतायत पण काही मार्काने किंवा 2-4 मार्काने तुम्ही जातायत, याचा अर्थ तुम्ही शिवभक्ती तर केलीच पाहिजे, पण त्याच्याबरोबर मला सचिन दादा हे सुद्धा सांगायचंय की तुम्ही अभ्यास सुद्धा केला पाहिजे.
नुसतं भगवान शंकराला जल समर्पित केलं किंवा भगवान शंकराला शमीपत्र समर्पित केलंय, बेलपत्र किंवा आणखी काय पुष्प समर्पित केले म्हणजे झालं असं नाही. तर माझे ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरीमध्ये असं बोलतायत, अभ्यासाचे नि बरे एका गती ते अंतराले, व्याघ्र सर्प प्रांजळे केले की कारण अभ्यास तुका म्हणे. याचा अर्थ असा आहे, अभ्यास करायचा आहे पण अभ्यास करता करता आपल्या जीवनामध्ये शिवभक्ती सुद्धा तेवत ठेवायची आहे. तुम्हाला अपयश येतंय ना, येऊ द्या, घाबरू नका. अपयश येत असतं दादा, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयश जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत यश सुद्धा तुमच्या पदरामध्ये पडणार नाही. मग तुमचं जीवन कष्टामध्ये जातंय, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश येतंय, त्याचा नियम ऐका, येऊ द्या, पण रोज तुम्ही भगवान सोमेश्वराच्या मंदिरामध्ये जा. असं 3 महिने तुम्ही फक्त बेलाच्या वृक्षाखाली पाणी समर्पित करा आणि भगवान शंकराला एक तांब्या पाणी समर्पित करा आणि एक तांब्या बेलाच्या वृक्षाखाली समर्पित करा. असं सतत जर तुम्ही 3 महिने जर ही साधना जर तुम्ही केली ना, तर तुम्हाला सगळ्या दुःखातून मुक्त करण्याची ताकद ही माझ्या भगवान सोमेश्वरामध्ये आहे. पण हे करा ना तुम्ही, किती सोपा उपाय आहे. तुम्हाला कुठल्या कुठल्या वैद्याकडे जाण्याची गरज नाही, कुठल्या हस्तरेषा तज्ञाकडे जाण्याची गरज नाही. स्वतः ज्यांनी तुमची रेषा ठरवलेली आहे ते माझे देवाधिदेव भगवान शंकर आहेत. तुम्ही इतरांना शरण जाण्यापेक्षा फक्त माझ्या भगवान सोमेश्वराला शरण जा. तुमचं कितीही जीवन कष्टामध्ये असू द्या, ते कष्ट आणि दारिद्र्य संपवण्याची ताकद ही माझ्या भगवान सोमेश्वरामध्ये आहे. शिवमहापुराण कथा नियम शिकवते आपल्याला की ही शिवकथा कुणी ऐकली पाहिजे, भगवान शंकराचं जीवनचरित्र कोणी श्रवण केलं पाहिजे. तसं तर आपण सगळ्यांनी हे जीवनचरित्र श्रवण केलं पाहिजे. का श्रवण केलं पाहिजे? कारण भगवान शंकराचं जीवनचरित्र हे आदर्श देणारं चरित्र आहे. पण त्याच्याही पुढे ऐका, जो दरिद्री असेल, प्रारब्ध वशामध्ये ज्याला दारिद्र्य आलं असेल, त्यांनी या मंडपामध्ये येऊन 7 दिवस ही शिवकथा श्रवण करा. 7 दिवसामध्ये जर तुमच्या जीवनामध्ये जर परिवर्तन नाही झालं तर परत शिवशंकराची कथा ऐकू नका, कारण तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणणारी कथा म्हणजे माझ्या भगवान शंकराची कथा आहे ना दादांनो, श्रवण करा ना. जो भाग्यहीन आहे, काहीही प्रयत्न केला तरी त्याचं भाग्य जर बदलत नसेल, आपलं भाग्य बदलावं, आपलं भाग्य या समाजामध्ये अर्थातच काहीतरी चमकावं, आपलं यश येणारं अर्थातच जे हुकत असेल ते यश यावं आणि आपल्या भाग्य रेषेमध्ये परिवर्तन व्हावं, असं जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्या भोले बाबाची आराधना करा. तुमचं भाग्य बदलवण्याची ताकद जर कुणामध्ये असेल तर ती माझ्या देवाधिदेव महादेवामध्ये आहे. त्या भाग्यहीन पुरुषाने सुद्धा ही शिवकथा ऐकली पाहिजे.
त्याचबरोबर जो नास्तिक आहे, जो कधी भगवान शंकराला मानत नाही, जो कधी भगवान शंकराला दुग्ध अभिषेक करत नाही, जो कधी तांब्या भरून दूध भगवान शंकराला समर्पित करत नाही, उलट आपण जर दूध घेऊन जर भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जर गेलो तर तो आपल्याशी तर्क करतोय, अरे दूध तर आपण गरीबाला पिण्याकरता दिलं पाहिजे, दूध भगवान शंकराच्या पिंडीवर टाकून काय त्याचा फायदा आहे? मी तर तुम्हाला सांगेल, अरे इकडे एका बाजूला आपण गरीबाला सुद्धा दूध पाजलं पाहिजे, पण एका बाजूला भगवान शंकराच्या पिंडीवरती सुद्धा आपण दूध समर्पित केलं पाहिजे. कारण आपण त्या देशामध्ये राहतोय की ज्या देशामध्ये भरपूर गायी आहेत, भरपूर दूध आपल्या देशामध्ये आहे, त्यावेळेला भगवान शंकराला दूध समर्पित करण्याकरता हरकत नाही. पण काही नास्तिकवादी लोक त्याच्यावर सुद्धा आक्षेप घेताना आपल्याला दिसतायत. घेऊ द्या आक्षेप, हरकत नाही, पण आपली साधना बंद करू नका. आम्ही एका गावामध्ये आता नाशिक जिल्ह्यामध्ये मध्यंतरी शिवमहापुराण कथा केली. त्या गावामध्ये फार मोठी एक पौराणिक ज्योतिर्लिंग आहे. त्या गावामधला नियम असा आहे, निफाड तालुक्यामध्ये ते गाव आहे, त्या गावाचा नियम असा होता की महाशिवरात्रीच्या दिवशी ते 10,000 लिटर दूध संकलित करत होते आणि 10,000 लिटर दूध संकलित करून ते भगवान शंकराला जे काही जुनं त्यांचं जे ज्योतिर्लिंग आहे त्या लिंगावरती ते 10,000 लिटर दूध ते त्या ठिकाणी समर्पित करत होते. पण ज्या वेळेला माझा त्या गावामध्ये जाण्याचा योग आला त्यावेळेला मी सगळ्या गावकऱ्यांची एक मिटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं, दादांनो, 10,000 लिटर दूध तुम्ही भगवान शंकराला समर्पित करू नये या मताचा मी नाही. भगवान शंकराला दुग्ध अभिषेक तर प्रिय आहे, तो तर आपण केला पाहिजे, तो तर आपला प्राण आहे. पण मी त्यांना हे सुद्धा सांगितलंय, 10,000 लिटर दूध संकलित करा, त्याच्यापैकी 9,000 लिटर दूध हे तुम्ही येणाऱ्या भाविकाला प्रसाद म्हणून द्या आणि 1,000 लिटर दूध तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीला समर्पित करा. काय हरकत आहे? केलं पाहिजे ना आपण, हे सगळे बदल घडवले पाहिजेत ना. भगवान शंकराला ती गोष्ट आवडेल का आवडणार नाही? 9,000 लिटर दूध जर तुम्ही येणाऱ्या भगवान शंकराच्या भक्ताला जर प्रसाद रूपाने जर तुम्ही देत असाल, त्याच्यातलं 1,000 लिटर दूध जर तुम्ही भगवान शंकराला समर्पित करत असाल तर हा स्तुत्य उपक्रम आहे. 10,000 लिटर दूध सुद्धा भगवान शंकराला समर्पित करण्याची आवश्यकता नाही. मी तर असं म्हणेल, भगवान शंकर तुमच्या दुधाकडेही लक्ष देत नाही, पण भगवान शंकर तुम्ही ज्या भावनेने भगवान शंकराकडे दूध घेऊन जातायत ना, मला असं वाटते दुधाकडे लक्ष न देता भगवान शंकर तुमच्या अंतःकरणातल्या भावनेकडे लक्ष दिल्याशिवाय राहत नाही.
शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ.
नास्तिकवादी लोकांकडे लक्ष देऊ नका. आपली भगवान शंकराप्रती असणारी श्रद्धा ती तेवत ठेवा दादांनो. जो दुष्ट असेल, जो नास्तिक असेल, त्याने सुद्धा भगवान शंकराचं जीवन चरित्र अर्थातच श्रवण केलं पाहिजे. त्याच्या पुढचा प्रसंग ऐका. ज्याला एखाद्याला रोग असेल, पण काही केल्या अनेक वैद्याकडे, अनेक डॉक्टरकडे जाऊन सुद्धा त्याच्या शरीरातला रोग जर बाहेर जात नसेल, अशा अनेक लोक आहेत दादा की त्यांच्या प्रकृतीने त्यांना रोगाने ग्रासलेलं आहे. त्यांच्या शरीरावरती अर्थात विविध प्रकारचा रोग आहे. कुणाला काय असेल, कुणाला काय असेल, प्रत्येक जण या ठिकाणी समस्येने भरलेला आहे. पण आपला रोग जावा, अनेक डॉक्टरला दाखवूनही जर आपला रोग जात नसेल तर मला असं वाटतंय या जगतामध्ये एक वैद्य अजूनही जिवंत आहे. त्या वैद्याचं नाव आहे देवाधिदेव महादेव. त्यांची आराधना करा. मला असं वाटतंय त्यांची आराधना जर तुम्ही केली तर तुमच्या शरीरातला रोग समाप्त करण्याची ताकद ही माझ्या देवाधिदेव महादेवामध्ये आहे. जो पापी असेल, आपलं पाप जळून भस्म व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांनी सुद्धा या मंडपामध्ये येऊन शिवमहापुराण कथा श्रवण केली पाहिजे. कारण पाप मुक्त जीवन करणारी कथा आणि पाप मुक्त जीवन अर्थात पापातून मुक्त कसं व्हावं याचा विचार संक्रमित करणारी कथा जर कोणती असेल तर त्या कथेचं नाव आहे शिवमहापुराण कथा. म्हणून कोणतंही पाप असू द्या, तुमचं कायिक पाप असू द्या, तुमचं वाचिक पाप असू द्या, तुमचं मानसिक पाप असू द्या, या पापातून तुम्हाला मुक्तता प्रदान व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर भगवान शंकराच्या मंडपामध्ये येऊन भगवान शंकराचं जीवन चरित्र हे विश्वासाने ऐका. नक्कीच माझं भगवान शंकराचं जीवन चरित्र हे तुम्हाला पापातून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. जो संतान रहित आहे, अनेक वर्ष एखाद्याला मूलबाळ होत नसेल, अनेक डॉक्टरांकडे जाऊन सुद्धा तुम्हाला अर्थात फरक जाणवत नसेल, तुम्हाला पुत्र हवा असेल, तुम्हाला कन्या हवी असेल तर तुम्ही देवादिदेव महादेवाची भक्ती करा, तुम्ही भगवान सोमेश्वराची भक्ती करा. कारण तुम्हाला संतान प्राप्ती करून देणार दैवत या जगामध्ये जर कोणतं असेल तर त्या दैवताचं नाव आहे भगवान शंकर. पण अंतःकरण रहित विश्वासाने श्रद्धेने तुम्ही ही भक्ती केली पाहिजे. मी लोकांचं सांगत नाही, मी लोकांचं उदाहरण तुम्हाला देत नाही, पण माझ्या कुटुंबात घडलेली घटना मी तुम्हाला सांगतो. चार बहिणी आहेत मला, चार बहिणी आहेत, पण सगळ्यात मोठी जी बहीण आहे त्या माझ्या मोठ्या बहिणीला 18 वर्ष मूलबाळ नव्हतं. पण 18 वर्ष ज्या वेळेला मूलबाळ नव्हतं त्यावेळेला मी तिला एकच मंत्र तिला दिला, एकच संदेश मी तिला दिला. तिला मी सांगितलं, ताई मी कथाकार म्हणून माझं ऐकू नको, पण तुझा भाऊ म्हणून तर तुला ऐकावं लागेल. 18 वर्ष मूलबाळ नसलेल्या माझ्या ताईला ज्या वेळेला ती रोज भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जात होती, भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन ती फक्त एक तांब्या पाणी समर्पित करत होती, भगवान शंकराला ती त्या ठिकाणी बेलपत्र समर्पित करत होती. 18 वर्षाच्या नंतर माझ्या सख्या बहिणीला देवाधिदेव महादेवाने सुंदर आणि गोंडस मुलगा तिच्या पदरामध्ये टाकलाय. हे भगवान शंकराच्या भक्तीचं फळ आहे. आपण करून पहा, हे सत्य आहे. आपण आपल्या पद्धतीने अर्थात त्या ठिकाणी भगवान शंकराची आराधना केली पाहिजे. अनेक वर्ष झाले एखाद्या माझ्या माता माऊलीला संतान नाही, पण संतान व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर लोकांची उमरे झिजू नका, वैद्याची उमरे झिजू नका, पण माझ्या सोमेश्वराचा उमरा झिजवल्याशिवाय मात्र थांबू नका. माझा देव आधी देव महादेव तुमच्या पदरामध्ये काही ना काहीतरी फळ टाकल्याशिवाय राहणार नाही. सज्जनांनो, अशा सगळ्या लोकांनी ही शिवमहापुराण कथा श्रवण केली पाहिजे. भावभक्ती अंतकरणामध्ये ठेवून आपण भगवान शंकराचं पूजन केलं पाहिजे. मी तर नेहमी माझ्या शिवकथेतून सांगतोय, सर्वसामान्य माणसं देवादिदेव महादेवाची भक्ती करत असेल यामध्ये नवल नाही, ते तुमचं आणि माझं कर्तव्य आहे. साधू संत ऋषी मुनी भगवान शंकराची भक्ती करत असेल यात नवल नाही, तो साधू संतांचा धर्म आहे, ते त्यांनी केलं पाहिजे. पण त्याच्याही पुढे जाऊन ऐका, अरे संत भक्ती करत असतील नवल नाही, देवादिदेव महादेवाची सर्वसामान्य माणसं भक्ती करत असतील नवल नाही, पण देवादिदेव महादेवाची भक्ती करणारे दानव वंशामध्ये जन्माला आलेले राक्षस सुद्धा माझ्या महादेवाची भक्ती करतायत, माझ्या महादेवाचं भजन करतायत. ही माझ्या देवादिदेव महादेवाचा अधिकार आहे. माझा महादेव तुमचा वर्ण पाहत नाही, माझा भगवान शंकर तुमची जात पाहत नाही, माझा भगवान शंकर असा तुमचा कुळ पाहत नाही, तुमचा पंथ पाहत नाही, पण तुम्ही भगवान शंकराकडे किती श्रद्धेने आणि किती विश्वासाने जातायत हे मात्र माझा देवादिदेव महादेव तपासल्याशिवाय राहत नाही. सज्जनांनो, रावण हा दानव वंशामध्ये जन्माला आलाय. रावण दानव वंशामध्ये जन्माला आलाय, पण आज जर रावणाच्या बद्दल जर तुम्ही विचार केला तर रावण हा प्रचंड शिवभक्त होता. तो त्या ठिकाणी शिवभक्ती करत होता, पण शिवभक्ती करत असताना ती शिवभक्ती करता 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 रावणाने तांडव स्त्रोत लिहिले. ते तांडव स्त्रोत या जगामध्ये प्रसिद्ध झाले नव्हे, ते तांडव स्त्रोत म्हटल्याशिवाय शिव महापुराण कथा विवेकदादा पूर्ण होत नाही. होते ऐका.
रावणाने लिहिलेलं हे स्त्रोत आहे. आजही ते या जगामध्ये अजर अमर आहे. दानव वंशामध्ये जरी जन्माला आलेले असले तरी भगवान शंकराप्रती त्यांची फार मोठी निष्ठा आहे, फार मोठी श्रद्धा ते भगवान शंकरावरती आहे. भगवान शंकराची नितांत ते भक्ती करतायत. भक्ती करत असताना एक शिवलिंग त्यांनी निर्माण केलंय आणि शिवलिंग निर्माण करून रावण त्या शिवलिंगाची नित्य नियमाने पूजा करत होते. आणि रावण ज्या वेळेला ते नित्य नियमाने पूजा करत होते ना, त्यावेळेला पूजा इतकी दृढ होती, त्या पूजेमध्ये विश्वास इतका दृढ होता, काही कालांतराने प्रत्यक्ष भगवान शंकर त्यांच्या पूजा पाहून प्रसन्न होत आहेत. आणि पूजा पाहून ज्या वेळेला प्रसन्न होत आहेत ना, त्यावेळेला भगवान शंकर रावणाकडे पाहून स्मित हास्य करतायत. आणि भगवान शंकर रावणाला बोलतायत, रावणा, तू जर माझी भक्ती करत असेल तर मी तुझ्या भक्तीवरती प्रसन्न आहे, तुझ्या साधनेवरती मी प्रसन्न आहे. तुला काय पाहिजे ते माग, मी तुला देण्याकरता तयार आहे. तुला काय पाहिजे ते माग, मी तुला देण्याकरता तयार आहे. त्यावेळेला रावण हा दानव वंशामध्ये जन्माला आलेला असल्यामुळे तो रावण असं बोलतोय की प्रभू, तुम्ही जर माझ्या भक्तीला जर प्रसन्न झाला असेल तर मला हे मागायचे, मी जे मागेल ते तुम्ही मला देणार का? त्यावेळेला मी अगोदरच सांगितलं की भगवान शंकर ही अत्यंत भोळं दैवत आहे, जे मागेल ते मी तुला देण्याकरता तयार आहे. त्यावेळेला रावण भगवान शंकराला बोलतोय की प्रभू, तुमच्या बाजूला जी बसलेली पार्वती आहे ना, ती पार्वती तुम्ही मला द्या. भगवान शंकराने मागचा पुढचा विचार न करता स्वतःची अर्धांगिनी अर्थात ती त्या ठिकाणी रावणाला बहाल करून टाकली. घे, माझी पत्नी तुला पाहिजे, माझी पार्वती तुला पाहिजे ना, मी तुला देण्याकरता तयार आहे. पण ज्या वेळेला सज्जनांनो ते भगवान शंकर आहेत, ते भोले जरी असले तरी चक्रवर्ती सम्राट तुम्हाला सांगितलंय, ज्या वेळेला पार्वती मातेला बहाल केलंय त्यावेळेला पार्वती मातेचं रूप मात्र रावणाला पाहवत नव्हतं. रावण ज्या वेळेला पार्वती मातेच्या रूपाकडे पाहत होता त्यावेळेला त्यांचे नेत्र बंद होत होते. ही सगळी जी लीला आहे ती माझ्या देवादेव महादेवाची लीला आहे. नेत्र बंद होत होते. पुन्हा ते आर्त आकांक्षेने देवादिदेव महादेवाला प्रार्थना करतायत की देवा, ही तुमची माया तुम्ही आवरा. मी मागितले ती नास्तिक बुद्धी माझ्या अर्थातच बौद्धिकतेने मी ते तुम्हाला मागितलंय, ही तुमची माया तुम्ही सावरा, या मायेला तुम्ही आवरा. त्यावेळेला भगवान शंकर स्मित हास्य करतायत, अरे रावणा, तू माझं काय मन पाहतोय? माझ्या सौभाग्यवतीला तू मागितलं, मी एका क्षणाचा विलंब न करता तुला देऊन टाकलंय, पण ते रूप तुला पाहवत नाही, त्याला मी काय करू?
भगवान शंकर हे सज्जनांनो तुमच्या हाकेला धाव देणार आहेत. तुम्ही फक्त माझ्या भगवान सोमेश्वराला आवाज द्या. तुम्ही संकटामध्ये असू द्या, संकटामध्ये जरी असाल तर तुम्ही आवाज दिल्याच्या नंतर सुद्धा त्या संकटामध्ये तुम्हाला साथ देणार दैवत जर कोणतं असेल तर त्या दैवताचं नाव आहे देवाधिदेव महादेव. आवाज देऊन तर पहा ना, कधीतरी आवाज दिला पाहिजे. म्हणून सज्जनांनो, या सगळ्या शिवमहापुराण कथेचा विचार करता करता आपल्याला एका नवीन संहितेला आज या ठिकाणी प्रारंभ करायचा आहे की ज्या संहितेचं नाव आहे, सांगा ना, काल सांगितलं होतं ना मी तुम्हाला, विसरलात तुम्ही? रुद्र संहितेचा विचार तर आपल्याला करायचा आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला विद्येश्वर संहितेचा विचार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. सज्जनांनो, विद्येश्वर संहिता ही भोग शिकवणारी संहिता नाही, तर विद्येश्वर संहिता ही आपल्याला त्याग शिकवणारी संहिता आहे. म्हणून त्या संहितेचा विचार करत असताना विद्येश्वर संहितेमध्ये एक अध्याय आहे की तो पहिला अध्याय आहे. त्या पहिल्या अध्यायाचं नाव आहे कलियुगातील लोकांचं आचरण. कलियुगातील लोकांचा आचार कशा पद्धतीने राहील याचा विस्तृत पद्धतीने विचार करणारी संहिता जर कोणती असेल तर त्या संहितेचं नाव आहे विद्येश्वर संहिता. कलियुगातील लोक कसे असतील त्याच्याबद्दल आता वर्णन ऐका. वर्णन अत्यंत सुंदर आहे. कलियुगामध्ये जे लोक आहेत ते कलियुगामध्ये जन्माला येणारे जे लोक आहेत ना, ते दुराचार करणारे लोक असतील. दुराचार कधी करू नका दादा. हे शिवमहापुराण कथा सांगते की लोक कसे जन्म.